नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत khandenavmi kadhi aahe, तारीख, puja vidhi, शस्त्रपूजा करण्याची योग्य पद्धत, पूजेसाठी लागणारी सर्व सामग्री, नैवेद्य व मंत्र या सर्वांबद्दल संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. चला तर पाहूया खंडे नवमी याविषयीचा व्हिडिओ व त्याबद्दलची माहिती. खंडे नवमी हा दिवस शारदीय नवरात्रीतील नववा दिवस असतो, ज्याला महानवमी किंवा ayudh puja म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी देवी दुर्गाने महिषासुराचा वध केला होता असे मानले जाते. 2025मध्ये खंडेनवमीची तारीख वर्ष 2025मध्ये खंडेनवमीची महानवमी तारीख ही बुधवार 1 ऑक्टोबर 2025 आहे. नवमी तिथी प्रारंभ 30 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 6:06 पर्यंत. नवमी तिथी समाप्त 1 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 7:01 पर्यंत. khandenavmi ayudh puja puja vidhi. खंडेनवमीच्या दिवशी शस्त्रे, अवजारे आणि उपकरणे यांची पूजा केली जाते. यालाच ayudh puja किंवा शस्त्रपूजा असेही म्हणतात. आपल्या उपजीविकेसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा या पूजेमागील मुख्य उद्देश असतो. यासाठी लागणारे आवश्यक साहित्य: देवी दुर्गा आणि देवी सरस्वती मातेचे चित्र किंवा मूर्ती असावी. पूजन करायचे असलेले आपले काम किंवा व्यवसायाशी संबंधित शस्त्रे, अवजारे, पुस्तके, उपकरणे इत्यादी. हळदी, कुंकू, चंदन, अक्षता, तांदूळ, फुले, दुर्वा, धूप, दीप, नैवेद्य, प्रसाद म्हणून खीर, पुरी, लाडू किंवा इतर सात्विक पदार्थ. पाणी असलेला कलश. पूजा करण्याची पद्धत: शुद्धीकरण. पूजा करण्यापूर्वी स्वतः स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. देवीचे आव्हान एका पाटावर किंवा आसनावर देवी दुर्गा आणि सरस्वतींचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करावी. आयुधांचे पूजन. ज्या वस्तूंची पूजा करायची आहे, उदाहरणार्थ तलवार, चाकू, पेन, पुस्तके, कॅम्प्युटर, मशिनरी, वाद्य, वाहने इत्यादी, त्या स्वच्छ करून एका ठिकाणी व्यवस्थित ठेवाव्यात. या वस्तूंवर हळद कुंकू लावावे आणि फूल माळ अर्पण करावी. या साधनांना अक्षता अर्पण करावी आणि धूप दीप दाखवावा. या वस्तू आपल्या कामात यश आणि प्रगती मिळवून देण्यासाठी उपयोगी पडतात. यासाठी प्रार्थना करावी, पूजा करावी. देवीची पूजा. देवी दुर्गा महानवमीची देवता सिद्धिदात्री आणि देवी सरस्वती यांची षोडशोपचार पूजा करावी. देवीला नैवेद्य अर्पण करावा. आरती आणि मंत्रोच्चार. देवीची आरती किंवा मंत्रोच्चार, दुर्गा सप्तशती किंवा इतर दुर्गा स्तोत्रांचे पठण करावे. कन्यापूजा. अनेक ठिकाणी या दिवशी कन्यापूजन केले जाते, जिथे 9 लहान मुलींना देवीचे स्वरूप मानून आणि एका लहान मुलाला भैरवाचे स्वरूप मानून घरी बोलावून त्यांचे पाय धुवून त्यांना जेवण भोजन देऊन आणि भेटवस्तू दक्षिणा देऊन त्यांचा आदर केला जातो. खंडेनवमीचे धार्मिक आणि सामाजिक महत्त्व अशा प्रकारे आहे. शक्तीची उपासना. हा दिवस देवी दुर्गाच्या सिद्धिदात्री रूपाची आराधना करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो, जी सर्व प्रकारच्या सिद्धी शक्ती प्रदान करते. यशाची प्राप्ती. हा दिवस विजयादशमी दसरा या दिवशीच्या आदल्या दिवशी येतो, ज्यामुळे हा दिवस आपल्या कामामध्ये यश आणि प्रगती मिळवण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. आयुधांप्रती कृतज्ञता. आपल्या जीविकेची साधने आणि उपकरणे यांची पूजा केल्याने त्या वस्तूंना मान दिला जातो, तसेच त्याद्वारे मिळणाऱ्या यशासाठी कृतज्ञता व्यक्त केली जाते. शस्त्र रक्षण.
पूर्वीच्या काळी या दिवशी राजे आणि योद्धे आपली शस्त्रे शुद्ध करून त्यांची पूजा करत असत, जेणेकरून त्यांची शस्त्रे नेहमी त्यांचे रक्षण करतील आणि त्यांना युद्धात विजय मिळवून देतील. खंडेनवमीच्या या शुभ दिवशी तुम्ही तुमच्या कामांच्या साधनांची पूजा करून देवीचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. म्हणजेच देवी आपल्यावरती सदैव प्रसन्न राहते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.